हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. फ्रेंड्स, आपलं पोट जेवढं अन्न साठवून ठेवतं त्याहूनही महत्वाची कामं काही लहान अवयव करत असतात. त्यापैकी एक म्हणजे पित्ताशय. हा अवयव यकृताच्या खाली असतो आणि यामध्ये पित्तरस साठवला जातो. पित्तरसामुळे अन्नातील चरबी पचते, पण कधी कधी चुकीची जीवनशैली, वाढतं वजन आणि चुकीचा आहार यामुळे पित्ताशयात कोलेस्ट्रॉल, कॅल्शियम किंवा इतर घटक साचून तेथे छोटे छोटे कण तयार होतात. हेच पुढे जाऊन मूतखड्यांचं रूप घेतात. सुरुवातीला हे कण फार त्रास देत नाही. थोडं अपचन, पोटात जडपणा, सौम्य वेदना एवढं झालं तरी आपण दुर्लक्ष करतो. पण हळूहळू मूतखडा मोठा झाला की तीव्र वेदना, उलट्या, पचन बिघडणे यांसारख्या समस्या सुरू होतात. महिलांमध्ये ही समस्या पुरुषांपेक्षा जास्त प्रमाणात दिसून येते. यामुळे वेळेत जर काळजी घेतली नाही तर ऑपरेशन पर्यंत वेळ येऊ शकते. मात्र सुदैवाने सुरुवातीच्या टप्प्यात काही बदल करून पित्ताशयाची काळजी घेता येते आणि मूतखडा वाढू न देता थांबवता येतो. फ्रेंड्स, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पित्ताचे खडे होऊ नयेत म्हणून काय काय केलं पाहिजे हे जाणून घेणार आहोत. पण व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. पहिला आहे आहारात तंतुमय पदार्थांचा समावेश करा. पचन सुरळीत ठेवण्यासाठी आणि पित्ताशयावरचा ताण कमी करण्यासाठी फायबर हा फार महत्वाचा आहे. तंतुमुळे आतड्यांची हालचाल योग्य राहते आणि कोलेस्ट्रॉलचे प्रमाण नियंत्रणात राहते. यासाठी रोजच्या जेवणात ओट्स, ज्वारी बाजरी सारखी धान्य, सफरचंद, पेरू, भोपळा यांसारखी फळं आणि हिरव्या पालेभाज्या खाव्यात. या पदार्थांमुळे पित्ताशयावरचा ताण कमी होतो, त्यामुळे मुतखडा तयार होण्याचा धोका कमी होतो. ग्रामीण भागात जेवणात जास्तीत जास्त भाज्या आणि धान्य वापरण्याची परंपरा आहे, तीच शहरी जीवनशैलीत पुन्हा आणणे गरजेचे आहे. दुसरा आहे हिरव्या पालेभाज्या खाणे. पालक, मेथी, शेपू किंवा मोहरी या पालेभाज्यात मोठ्या प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असतात. अँटीऑक्सिडंट शरीरातील सूज कमी करतात आणि पित्ताशयासह संपूर्ण शरीराला मजबूती देतात. दररोजच्या आहारात थोड्या प्रमाणात जरी पालेभाज्या खाल्ल्या तरी त्याचा आपल्या शरीराला मोठा फायदा होऊ शकतो. यामध्ये मिळणारे जीवनसत्व ए, सी आणि के हे पित्ताशय निरोगी ठेवण्यास मदत करतात. शिवाय पालेभाज्यांमध्ये मोठ्या प्रमाणात लोह असल्याने रक्ताची शुद्धी होते, जे अप्रत्यक्षरित्या पचन सुधारते. त्यानंतर आहे नैसर्गिक ड्रिंक्सने शरीर डिटॉक्स करा. पित्ताशयात खडे होऊ नये म्हणून शरीरातील विषारी द्रव्य बाहेर टाकणे गरजेचे आहे. यासाठी नारळ पाणी, लिंबाचा रस, ग्रीन टी याचा चांगला उपयोग होतो. नारळ पाणी शरीराला थंडावा देऊन लघवीचं प्रमाण वाढवतं आणि शरीरातील अपायकारक घटक बाहेर टाकतं. सकाळी कोमट पाण्यात लिंबाचा रस घेतल्याने पित्ताशयावरील ताण कमी होतो आणि मूतखड्याचे कण विरघळण्यास मदत मिळते, असं काही संशोधनातून दिसून आलेलं आहे. अशा साध्या सवयी स्वतःला लावून घेतल्यास शस्त्रक्रियेची वेळ येणार नाही. शेवटचं आहे घरगुती औषधं, जसं की हळद, त्रिफळा आणि पुदिना. आपल्या स्वयंपाकघरात अशी अनेक नैसर्गिक औषधं आहेत जी पित्ताशयासाठी वरदान ठरतात. हळद ही दाह कमी करणारी आहे, त्यामुळे ती लिव्हर आणि पित्ताशयाचं आरोग्य टिकवते. पुदिन्याचा चहा पचन सुधारतो आणि वेदना कमी करतो, तर त्रिफळा चूर्ण शरीर डिटॉक्स करून पचन संस्थेला स्वच्छ ठेवतो.
दिवसातून एक दोन वेळा कोमट पाण्यासोबत त्रिफळा चूर्ण घेतल्यास लिव्हर आणि पित्ताशय दोन्हीही बळकट होतात. आता आपण समजून घेऊया पित्ताशयाचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी कोणत्या गोष्टी टाळाव्यात. पित्ताशयात मुतखडा असलेल्या व्यक्तींनी मसालेदार, तेलकट यांसारखे भारी पदार्थ नक्की टाळावे. Red meat, processed snacks, package food, जास्त बटर आणि क्रीम असलेले पदार्थ या पदार्थांमुळे पित्ताशयावर ताण पडतो. तसेच जास्त मैदा, पांढरा भात, साखर हे पदार्थ मुतखड्याची समस्या अधिक गंभीर करू शकतात. याऐवजी हलकं, संतुलित घरगुती जेवण घेणं नेहमी चांगलं ठरतं. वजन नियंत्रणात ठेवणं, पुरेसं पाणी पिणं आणि रोज थोडा व्यायाम करणं हे सुद्धा पित्ताशयासाठी आवश्यक आहे. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सोबत, रिलेटिव्ह सोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.